एवढी तब्येत खालावून सुद्धा आता तर त्यांनी सुद्धा घ्यायचं बंद केलेलं आहे आणि सरकार निवान मुंबईला एअर कंडिशन मध्ये बसलेलं आहे ज्या राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण दिलं होतं त्यामध्ये मराठा समाजाचा सुद्धा समावेश होता आपण तर शिवाजी महाराजांचं शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो तर या मराठ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे हे सरकार बसलेलेच हे गुंडाळून टाका हे आंदोलन अनेक लोकांची चळवळ नव्हती हे आंदोलन व्हावं हे या वर्षात साव्यांदा आंदोलना आणि आमरण पश्च बसलेले महाराष्ट्रातल्या इतिहासातील शरमेची बाब आहे की एक व्यक्ती समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आपली जीवाची बाजी लावायला बसले आणि त्याची दखल त्याच्यावरचा निर्णय आजही सरकारने घेतलेले नाहीये मी डॉक्टर्सकडनं आता तिथे रिपोर्ट घेतले परवा रायगडवर मी गेलो तो असताना त्यावेळी मला कळालं की मनोज तानागे म्हटल्याची तब्येत खालवलेली आहे आणि म्हणून आज त्यांची तब्येत पाहण्यासाठी त्यांची विचार पुरुष करण्यासाठी शेवटी त्यांचा जीव हा तुमच्यासाठी आहे हा तो जीव महत्वाचा आहे आणि म्हणूनच त्या छत्रपती घराने एक व्यक्ती म्हणून त्या नात्याने मी आज त्यांची तक्य पाहायला आलो अत्यंत मला दुखी वाटतय वेदना वाटत वेदना आहे की एवढी तब्येत खालावून सुद्धा आता तर त्यांनी सुद्धा घ्यायचं बंद केलेलं आहे आणि सरकार निवान मुंबईला एअर कंडिशन मध्ये बसलेले आहे आणि विरोधी पक्षातले लोक सुद्धा ही निवांत ही सगळी जे काय है। माहोल तयार झाले किंवा जे काही जे काही इथं चाललंय तुझं दबण्याची भूमिका घ्यायला पाहिजे हे चालणार नाही आज तुझी कॅबिनेट आहे ना काय नाही काही वर्ग नाही टाळा किंवा द्यावा लागेल काय विषय आज कॅबिनेट आहे ना घ्या निव नाही मग हो किंवा नाही म्हणता का ही काय पद्धत आहे एवढं तब्येत स्वतः इथलं मेडिकल रिपोर्ट जातो तिकडे मेडिकल रिपोर्ट इतका वाईट आहे काही होऊ शकते आणि त्याला तुम्ही जबाबदार असणार मला जे काय मनोजला बोलायचंय मनोज धनंगाई पाटलांनी मी सांगितलं मला काय बोलायचं चष्मीच्या माझी चर्चा सुरू झालेली आहे तब्येतीच्या बाबतीत आणि त्यांनी मला शब्द सुद्धा दिलेले एक वर्ष भरा मी दोन दोघांनाच जबाबदार करतो दोग। पहिल्या सरकारलाच आणि दुसरं विरोधी पक्ष त्यांच्या लोकांना सुद्धा तुम्ही काय एकत्र आहे ठरवाने आणि सांगा आम्ही असं पत्रकारशी देऊ शकतो का नाही देऊ शकत तिकडे पलीकडे बसायचं नाही नुसतं म्हणून दादा म्हणत दादा म्हणत दादा म्हणून बसायचं बरोबर नाही आहे म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात हे पहिल्यांदा एवढं आंदोलन होत आहे कोणासाठी स्वतःसाठी मी मनोज ना माझी कितीतरी वर्षापासून माझी ओळखे आणि मी बघितलं की प्रामाणिक लढा असतो मनोज मनोजारांगेंचा प्रामाणिक लढा आज सुद्धा यायचं कारण मला मला माहित नाही सावळीचा सातव्याचा तरी भेटायला पोलीस सुद्धा आलो होतो आजही आलोय उद्या सुद्धा येणार मी सगळ्यांना सांगू इच्छितो त्या सरकारला सांगू इच्छितो की ज्या राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण दिलं होतं त्यामध्ये मराठा समाजाचा सुद्धा समावेश होता आपण तर शिवाजी महाराजांचं शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो मराठ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून पूर्वी सुद्धा मी मनोह तारा पाटलांच्या बरोबर होतो टिक रा, आज आणि उद्या सुद्धा ठामपणाने त्यांच्या बरोबर असणार आज बऱ्याच गोष्टी मी बोलू शकतो पण मला आज एकच लक्ष केंद्रित फोकस मला हलवायचा नाहीये आणि म्हणून मी ह्याच्यासाठी एका ठिकाणी एखाद्या एका एक फोकस घेऊन आलोय तो म्हणजे त्याची तब्येत तब्येत व्यवस्थित असली तर आपण सगळ्या गोष्टी पुढे करू शकतो आणि सरकारला माझी सूचना आहे की तुम्ही रिपोर्ट घ्या मेडिकल रिपोर्ट घ्या काय किडन्याची फंक्शनिंग येत देवणे काय लिव्हर फंक्शनिंग आहे देव झाले ब्लड प्रेशर ड्रॉप झालेले आहे आणि ह्याचा तुम्हाला जरा कम्पीने नसेल पण उपयोग आहे तुमचा सरकार आणि विरोधी पक्षातील लोकांना सुद्धा मला हेच सांगायचंय पुढे वर्षभरात मी टमाटा पटापट तिथं आले आता कुठे तुम्ही तुम्ही सांगायचं ते तुझी राजकारणाची वेळ आली विधानसभा आली म्हणून आता मनोहन जराके पाटील नकोय हा मराठा समाज नकोय हा बहुजन समाज नकोय हे नाही चाललं या अजिबात नाही म्हणून आता मी जास्त आणि आश्वासन दिले होते हे करतो ते करतो गुन्ह्यात लावून घेतला होता त्याच्यावर काही भाष्यच नाही जे मुलं झरगे पाटलांनी परवा पाच ते सहा मध्ये तुमच्या पुढे समोर ठेवले त्याच्यावर भाष्य तुम्ही करायला पाहिजे सरकारने तर करायलाच पाहिजे का, करा का तुम्ही बसले सत्तेत <coughs> म्हणजे पाहिजे तरी तुम्ही मग विरोधी पक्षाने लोक बोलत नाहीत आम्ही दुसरं बोलायचं का हो तुम्ही बोलायलाच पाहिजे तर तुम्ही आज सत्तेत बसलेले आहे तर ता त्याच पाठोपट त्याचबरोबर विरोधी पक्षातल्या लोकांनी सुद्धा तुम्ही कसं आरक्षण देणार आहे तुम्ही सुद्धा भाष्य करायला पाहिजे दुसरं आरक्षण द्या ओ दादांचं बरोबर आरक्षण द्या आरक्षण द्या अरे नाही बाबा बोला ना तुम्ही म्हणून धनंजय पाटलांचं जे एक अधिवेशन घ्या स्पेशल अधिवेशन घ्या म्हणणे समोर समोर होऊन त्यांनी समोर समोर कोणाची इच्छा त्यांनी बोलवून दे दहा टक्के तुम्ही आरक्षण दिले म्हणता ते कसं टिकणार आहे त्याच्यावर सुद्धा मी भाष्य करा बघ दुसरं टिकून आता बोलून दुरले बोलून दाखवून द्या तुम्ही त्या विधानसभेच्या पटलावर सगळ्यांनी आणि म्हणून त्या शिवाजी महाराजांनी सगळ्यांना न्याय दिला अठरा पडतात बारा बोलत दरम्यान शिवाजी महाराजांनी न्याय दिला राजेशी छत्री शाहू महाराजांनी सुद्धा सगळ्या बहुजन समाजातल्या लोकांना न्याय दिला त्यामध्ये मराठा समाज सुद्धा होता आणि म्हणून शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेत आहे तर सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका सुद्धा सरकारची आणि विरोधी पक्षातल्या लोकांची आहे नुसतं बोलून बोलून विधानसभेपर्यंत विषय घ्यायचा हे नाही चलपा आम्ही बघून घेतो काही करायचं मग आम्ही बघून गेलो काय करायचं नाही चालणार याच्या पुढे भरपूर त्रास आणि श्वास आणि म्हणून आहे आणि म्हणून रंगे पाटलांनी तपेत समोर पाहिजे जे काय तब्येतीचं बोलायचंय त्यांच्याबद्दल मी त्यांच्याशी व्यक्तिगत बोललो मी जाहीरपणाने बोलत नाही तर त्यांनी मला असा शब्द दिलाय कारण त्यांच्या त्यांचा जीव आमच्यासाठी फार महत्वाचा आहे समाजासाठी महत्वाचा आहे पण एकच सांगतो आम्ही थांबतो मनोज धनंगे पाटलांच्या बरोबर मी भुरी सुद्धा होतो आता ये आणि पुढे सुद्धा असणार आणि माझी तर सूचना या मुख्यमंत्री आहे का ना, ना। तुम्ही मेडिकल रिपोर्ट्स घ्या काय त्याची परिस्थिती बघा आता इथं स्वतः या हेलिकॉप्टर आहेत तुमच्याकडे प्लेन एकदा भरपूर या नाही बघा काय परिस्थिती आहे रिपोर्ट आहे तुमच्या सिस्टमकडनं रिपोर्ट घ्या तुम्हाला आमच्या डॉक्टरांवर विश्वास आहे ना सोडून द्या तुमच्या गवर्नमेंटचे गव्हर्नमेंटची एजन्सी गव्हर्नमेंटच्या तुमच्या मेडिकल सिस्टमांना रिपोर्ट घ्या उद्या काय झालं आणि झालं तर जबाबदार हे सरकार असणार आहे आणि विरोधी पक्षातले लोक सुद्धा तुम्ही सुद्धा जबाबदार असणार आहे नुसतं मायानं माझ्या बघून चालणार नाहीये आणि म्हणून माझ्यासाठी जो मराठ्यांसाठी लढा देतो तो शिवाजी महाराज शाहू फुलआेडकरांच्या विचाराने तो समतेचा लढा असतो त्याच्यासाठी न्यायाची भूमिका असते त्याच्यासाठी जो मनोज पाटील एक योद्धा म्हणून पुढे आलेले त्याला सहकार्य करण्याची त्याच्या पाठीशी जाण्याची जबाबदारी संभाजी छत्रपतींची आणि म्हणून आपण सगळ्यांनी मी निघणार आहे पण आपण सगळ्यांनी मनोजना धीर द्यायला पाहिजे विश्वास द्यायला पाहिजे घोषणा देऊन होणार नाही आहे पण त्यांना तुमच्या हावभावात मनोजारे पण माझ्या बरोबर माझा समाज आहे त्याच्यासाठी मी लढा देतोय आणि मी अपेक्षा करतो की माजा माजा समाजे। भी लड़ा दे कोरतो। धीर देण्यासाठीच तुम्ही लाभल सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेलं आहे आणि असाच धीर असाच विश्वास तुम्ही त्यांना देणं करायचं आहे मी आज त्याला म्हणणार नाहीये मागच्या वेळी त्यानं म्हटलो तर मी ते पाणी पिया आणि ते माझ्या आग्रातला मागच्या त्यांनी पाण्याचा स्टेप घेतला होता माझ्या तब्येतीसुद्धा काळजी करते व त्या तब्येतीची एक वेळ येईल तो निर्णय त्यांनी घ्यायचा आहे पण असं काही करू नये त्यांनी करू नये जेणेकरून त्याच्या तब्येतीला शेवटचा धोका असेल आणि म्हणून सरकार व प्रेशर टाकण्यासाठी म्हणा किपोना समाजाची बाजू मांडण्यासाठी म्हणा मी आज त्यांना नाही की, की, ना की पाणी घ्या अनेक लोकांनी अने मला, मला सांगितलं की राजे तुम्ही सांगा तुमचा शब्द पाळतील हे सरकार बसलेलं गुंडाळून आंदोलन अनेक लोकांची हे आंदोलन व्हावं पण त्यांनी निर्णय घेतला ही शेवटचा लढा आहे पण शेवटचा लढा असताना सुद्धा त्यांच्या सगळ्या सहमणी त्यांच्या सर्व सरकारी सुद्धा तुम्ही लक्ष ठेवायला पाहिजे मलाही रिपोर्ट घ्यायचा जावा काय ऐकलं नाही तर मला सांगा शेवटच्या एकदमच ते देताची परिस्थिती निर्माण जर झाली तर ते आपल्याला परवडणार नाहीये म्हणजे मी इकडे मोठं पाणी पिऊ नका सगळ्यांना पण एक पण एक वेळ अशी की ती तिथं घ्यावं लागतंच त्यावेळी निश्चित संभाजी चक्रिनं बोलवा कुठं असेल मी तिथं त्या मिनिटामध्ये तर परत अतरवाली सारटीला परत